तब्बल 27 वर्षांनंतर भाजपला दिल्लीमध्ये आपली सत्ता बसवण्यात यश आलेलं आहे आणि ज्या पद्धतीने दिल्ली म्हटलं की दिल्लीचा मुख्यमंत्री म्हणजे महिला मुख्यमंत्री अशी जी परंपरा अनेक वर्षांपासून सुषमा स्वराज असतील, शीला दीक्षित असतील आणि त्यानंतर आपली काही महिन्यांसाठी दिलेले महिला मुख्यमंत्री, ती परंपरा भाजपने चालू ठेवली आहे. नेमका रेखा गुप्ता यांना यावेळेचे मुख्यमंत्रीपद मिळालं आहे. रेखा गुप्ता आहे तरी कोण? पहिल्यांदाच आमदार झालेल्या रेखा गुप्तांना मुख्यमंत्रीपद मिळालं तरी कसं, यावर आपण एक नजर टाकूया. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. भाजपने रेखा गुप्ता यांचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी का निवडला? खरं तर दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदासाठी अनेक चेहरे रेसमध्ये असताना सुद्धा रेखा गुप्ता यांनाच मिळण्याचं प्रमुख कारण म्हणजे त्या राजकारणामध्ये तब्बल 25 वर्ष राजकारणामध्ये आहेत आणि त्यांची प्रतिमा अत्यंत स्वच्छ प्रतिमा आहे. उच्च शिक्षित महिला आहेत, त्या ॲडव्होकेट आहेत. त्यामुळे अशी प्रतिमा दिल्लीला देऊन भाजपने देशासमोर महिला मुख्यमंत्री पद देऊन एक चांगल्या प्रकारचे महिलांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करण्यात येईल. कारण दिल्लीची ज्या पद्धतीने मुख्यमंत्रीपद अनेक महिला मुख्यमंत्री झाल्या आहेत, केजरीवाल अपवाद वगळता, आणि तीच परंपरा भाजपने आता पुढे चालू ठेवलेली आहे. रेखा गुप्ता ह्या 25 वर्षात समाजकार्यामध्ये सक्रिय आहेत. त्या संघाच्या अत्यंत जवळच्या मानल्या जातात. आपल्या विद्यार्थी जीवनापासूनच त्यांचा संघाशी संबंध आहे, त्यांच्या कुटुंबांचा सुद्धा संघाशी संबंध आहे. अशा या रेखा गुप्ता आपल्या विद्यापीठ जीवनामध्ये सुद्धा, कॉलेजच्या जीवनामध्ये सुद्धा त्यांनी विद्यापीठामध्ये अनेक महत्त्वाची पदं संघटनेची भूषवली आहेत. त्या भाजपच्या राष्ट्रीय युवा मोर्चा, महिला युवा मोर्चाच्या त्या उपाध्यक्ष आहेत. त्यांनी 2 वेळेला आमदारकीच्या निवडणुकाही लढवल्या आहेत. खरं तर त्यावेळेला त्यांना विजय प्राप्त झाला नाही, मात्र त्यांनी राजकारणातली आपली जिद्द सोडल्या नाहीत. त्यांनी एकदा नगरसेवक हे सुद्धा पद भूषवले आहेत. मात्र 2025ला त्यांना मतदारांनी भरभरून मतदान दिलं आणि तब्बल 29,000पेक्षा जास्त मतांनी त्या यावेळेला निवडून आल्या. तर रेखा गुप्तांना पहिल्यांदा जरी यश आलं असलं तरी त्या भाजपशी आणि संघाशी 25 वर्षांपासून त्यांची जवळीक आहे. अत्यंत स्वच्छ प्रतिमा, त्यांनी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून सुद्धा त्यांनी पद भूषवलेले आहेत. अशा या उच्च शिक्षित रेखा गुप्ता यांना आज दुपारी 12:30 वाजता दिल्ली मुख्यमंत्रीपदाच्या शपथ घेणार आहेत. या मुख्यमंत्र्यांना, या महिला मुख्यमंत्र्यांना आधार न्यूजकडूनही हार्दिक हार्दिक शुभेच्छा.